T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मी कार चालवण्याचं रितसर प्रशिक्षण घेतलेला नाही, वाहन चालवण्याचा परवानाही नाही, तरी देखील वडिलांनीच त्यांच्या मालकीची ग्रे रंगाची पॉर्श कार माझ्याकडे दिली. तसंच मित्रांसमवेत हॉटेलमध्ये पार्टी करण्यास परवानगी दिली. मी मद्यप्राशन करीत असल्याचंही वडिलांना माहिती आहे, असं अल्पवयीन आरोपीनं सांगितलंय. चौकशी दरम्यान त्यानं पोलिसांना ही माहिती दिली आहे. अल्पवयीन आरोपी हा प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांचा मुलगा आहे. अल्पवयीन मुलाच्या हातात गाडी कशी दिली म्हणून वडील विशाल अग्रवाल यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच अल्पवयीन मुलाला बार आणि पबमध्ये प्रवेश देणाऱ्या हॉटेल कोझीचे मालक प्रल्हाद भुतडा, व्यवस्थापक सचिन काटकर, हॉटेल ब्लॅकचे मालक संदीप सांगळे, बार व्यवस्थापक जयेश बोनकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाल न्याय मंडळासमोर रविवारी दिनांक एकोणीस मे रोजी वडिलांनीही मुलाला दारूचे व्यसन लागल्याचं मान्य केलं होतं. हे सर्व माहिती असूनही मुलाच्या हातात कार देणारे वडील देखील तितकेच दोषी असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.